नमस्कार, मी Rahul Kulkarni. थोडीशी एक जुनी आठवण म्हणून तुम्हाला सांगतो की BSNL जेव्हा होतं, आणि अर्थात BSNLची सर्व्हिस अत्यंत खराब होती हे मान्य करून सुद्धा BSNL जेव्हा होतं तेव्हा साधारणपणे लोकांचा कल एक सरकारी कंपनी म्हणून त्याच्याकडे होता. नंतर हळूहळू काय झालं की दिवंगत श्री प्रमोद महाजन यांच्या काळामध्ये दूरसंचारचं क्षेत्र हे खाजगीकरणासाठी खुलं झालं आणि मग त्यातनं आत्ताच्या जिओपर्यंतमध्ये एअरटेल, आयडिया, बऱ्याच विवो वगैरे अशा सगळ्या कंपन्या आल्या. आणि त्याच्यातनं काय झालं तर हळूहळू BSNLची monopoly संपली. इनफॅक्ट ती संपवली गेली असेच मुख्यत्वे आरोप झाले. आज स्थिती काय आहे तर BSNL अजूनही 4Gमध्ये असंच रेंगाळत बसलेलं आहे आणि बाकीच्या सेवा आता 5G संपून 6Gकडे जातील. पण ह्या BSNLचं आजही काय महत्त्व आहे? तुम्ही जर तवांग, कारण मी जातो सेवन सिस्टरमध्ये, किंवा लद्दाख, फार कशाला आपल्या तळ कोकणातल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या जिल्ह्यातल्या दुर्गम भागामध्ये जा, तर तुम्हाला कुठल्या मोबाईलचं नेटवर्क येतं? BSNLचं. तर हे कशामुळे? कारण सरकारी कंपनीची जी काही थोडी बहुत उरली सुरली जबाबदारी ते ते पार पाडतायत. आता ते पार पाडत असल्यामुळं ह्या सरकारी कंपनीच्या तुलनेमध्ये खाजगी कंपन्यांचे ग्राहक कितीतरी मोठे असून सुद्धा ते काही अशा ठिकाणी जात नाहीत की ज्या ठिकाणी त्यांना जे काही त्यांचं स्वतःचं आर्थिक गणित आहे ते जुळेल. आणि म्हणून आत्ता जे Indigo संदर्भामध्ये आरोप होत आहेत ते मोनोपॉलिसीच आहेत. सरकारी सेवा असलेली एअर इंडिया, ती आता एअर इंडिया गेली, म्हणजे आता ती टाटाने विकत घेतली, चांगलं झालं. माझ्या मते मी काही ह्याचा समर्थक नाही आहे की सरकारनं सगळ्या गोष्टी द्याव्यात. दोन नावं सांगतो मी, रिचर्ड निक्सन आणि ब्रिटनच्या मार्गरेट थॅचर. ह्या दोघांनी मिळून एक महत्त्वाचं अर्थशास्त्र जगाला सांगितलं जे रिचर्डनॉमिक्स म्हणून ओळखलं जातं. तर ते काय शास्त्र आहे? तर सरकारनं कोणतीही गोष्ट विकायच्या भानगडीत पडूच नाही. सरकारचं काम आहे नियमन करणं. आत्ता आपली पण वाटचाल त्याच दिशेनं चालू आहे. हळूहळू सरकार 300पेक्षा अधिकच्या शाळा तळ कोकणातल्या बंद पडतायत, तर ते सरकार दुर्लक्ष करतं आहे. उलट इंग्रजी माध्यमांच्या शाळा ज्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्यात आणि असं दिसतं आहे की इंग्रजी माध्यमांच्या शाळाचे शिक्षक कोण आहेत, तर कोणी 12वी झालेलं आहे, कोणी ग्रॅज्युएशन झालेलं आहे. त्यांचं काय प्रशिक्षण आहे? शून्य प्रशिक्षण आहे. त्यांच्यावरती काय लायबिलिटी आहे? शून्य लायबिलिटी आहे. मग काय करायचं? तर तुम्ही त्यांना, त्या विद्यार्थ्यांना 90%, 95% गुण देत देत पुढं ढकलायचं आणि जेव्हा ती मुलं 10वीनंतर प्रत्यक्षात स्पर्धेत येतात त्यावेळेला ती झपकन अशी खाली आदळतात. हे मी का सांगतोय तर सरकारी शाळांचं आस्थापन संपल्यानंतर ज्या खाजगी शाळांचं पेव फुटलंय तेच इंडिगोबद्दल आहे. पुन्हा मी एकदा सांगतो की सरकारचं काम नाही आहे जे रिचर्ड निक्सन आणि मार्गरेट थॅचरनी सांगितलं की सरकारने काय व्यवसाय करावा किंवा सरकारचं काम काय नियमन करणं. या नियमनामध्ये सरकार कमी पडलं. आणि आज जेव्हा श्री मुरलीधर मोहोळ यांच्या एक्सच्या अकाउंटवरून जे वेगवेगळे संदर्भ जोडले गेलेत आणि सांगितलं गेलं की आत्ता सरकार जागं झालं आहे आणि त्यांनी सांगितलं, अहो किती तिकीट असावं, मुंबई ते पुणे 81,000, पुणे ते रांची असंच काहीतरी 70-75 हजार. कुठेही म्हणजे तुम्ही सौदी दुबईतनं परत येऊ शकता रिटर्न तिकीट्समधनं, काही जणांचे तिकीट्स तर USमधनं परत येतील इतकी वाढले आहेत, UKमधनं. तरीसुद्धा या खाजगी कंपन्यांनी हे जे काही इंडिगोचं झालं, कारण 60% ह्या देशाच्या विमान वाहतुकीचा भार इंडिगो वाहते आणि म्हणून श्री राहुल गांधी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी म्हटलं की हे मोनोपॉलीचं पाप आहे, ही monopoly होऊ नये ह्यासाठी सरकारनं प्रयत्न करणं ही सरकारची जबाबदारी आहे, जी सरकारनं पार पाडली की नाही याच्याबद्दल आता वेगळे प्रश्न विचारले जातात. जे मी BSNL बद्दल बोललो, कारण काही खाजगी कंपन्या ह्या बघा हळूहळू तुम्हाला फ्री मध्ये कॉलिंग सुरू होती आणि अर्थात भारतामधलं इंटरनेटचा दर हे अजूनही स्वस्त आहे, त्याबद्दल काही दुमत नाही, कॉलिंगला तर आता चार्जेस फारसे लागतच नाहीत. पण काय झालंय, हळूहळू 50 रुपयानंतर 100, 100हून 200, 200हून 300, 300हून 350 आणि ॲव्हरेज मोबाईल पोस्टपेडचं बिल हे आज 550 ते 600 रुपये आहे. सुरुवात कुठून झाली होती आणि ते कुठे आहे बघा. एका प्रसिद्ध उद्योगपतीने असं म्हटलं होतं की फ्युचरमध्ये डेटा हेच ऑइल असणार आहे, क्रूड ऑइल नव्हे. मी हे का सांगतोय तर इंडिगोच्या संदर्भामध्ये ही जी monopoly आहे त्या मोनोपॉलीमुळे ते झालं 60%, कारण पूर्वी जी किंगफिशर आणि 2-3 ज्या सर्व्हिसेस होत्या त्या बंद झाल्या अंतर्गत स्पर्धेमुळं आणि नको त्या भानगडी केल्यामुळं. परिणाम काय झाला तर 60% बाजार आज इंडिगोच्या ताब्यात आहे. आणि म्हणून सरकारनं 2 वर्षापूर्वी सांगितलेले नियम काय होते तर तुम्हाला पायलटच्या संदर्भामध्ये त्यांना किती रेस्ट मिळावा, क्रूच्या संदर्भामध्ये त्यांच्या नाईट्स कशा असाव्यात, त्यांना काय पद्धतीच्या सुविधा द्याव्यात. पूर्वी हे लोक पायलट्सना विमानामध्ये झोपवायचे, आता तसं नाही चालणार. हे सगळं 2 वर्षापूर्वी सांगितलंय, तरीसुद्धा कमी मनुष्यबळावरती म्हणजेच जो काही प्रॉफिट रेशो असतो तो मेंटेन करण्याच्या दृष्टीनं इंडिगोनं केलं आणि त्यामुळे आता असं दिसत आहे की हा सगळा क्यॉस निर्माण झाला. आणि मग आता सरकार सांगत आहे की हे असं तुम्हाला एक्झॉर्बंट तिकीट चार्ज नाही करता येणार, तर काय 500 किलोमीटरसाठी तुम्ही सॉरी 500 किलोमीटरसाठी 7,500, 500 ते 1000 किलोमीटरसाठी 12,000, 1000 ते 1500 किलोमीटरसाठी 15,000 आणि अबावसाठी 18,000. आता हे कधी सरकार सांगताय, जेव्हा सगळ्या लोकांचा संताप, राग इंडिगोचा सगळा व्यक्त होऊन झाल्यानंतर आता सरकारच्या दिशेनं ते बाण यायला लागले. तुम्हाला आठवत असेल तर पहलगामच्या वेळेला हेच सरकारने सांगितलं होतं. ज्या वेळेला पहलगामचा हल्ला झाला त्याच्यानंतर काही काळ किंवा फार कशाला सगळीकडे ही स्थिती असते, ज्या वेळेला सुट्ट्यांचा मौसम असतो किंवा काही राष्ट्रीय आपत्ती येते त्यावेळेला ह्या विमान कंपन्या ह्या प्रवाशांना लुटतात. तेव्हा सरकारने सांगितलं होतं, मीच मुलाखत केली होती ह्या नायडू साहेबांची आणि त्यांना त्यावेळेला मी विचारलं होतं की हे तुम्ही कधी याचं काय रूपरेखा आखणार आहात, कारण ते त्यावेळेला DRDO मध्ये एका कार्यक्रमासाठी आले होते आणि पहलगामचा विषय तेव्हा सुरू होता. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की नाही नाही आम्ही याचं नियमन करू, आजपर्यंत झालं नाही.
आणि म्हणून आजही तो क्यॉस कायम आहे. आजही जे प्रवासी आहेत ते वैतागलेले आहेत. आजचे अपडेट असे आहेत की आत्ता सरकारनं, नागरी उड्डयन मंत्रालयानं इंडिगोला सांगितले रद्द किंवा ज्या काही फ्लाईट्स तुमच्या डिले झाल्या त्या सर्व प्रवासी परतव्यांची रिफंडची पूर्तता 7 डिसेंबर म्हणजे उद्या संध्याकाळी रात्री 8 वाजेपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये करा. सरकारनं सर्व विमान कंपन्यांना देशांतर्गत फ्लाईट्सवरती भाडे मर्यादा फेअर कॅप लागू केली जी आत्ता सांगितली. त्याशिवाय सरकार इंडिगोला मोठ्या प्रमाणामध्ये दंड ठोठावण्याच्या विचारात आहे आणि त्यांच्या CEOनी स्टेप डाऊन व्हावं, राजीनामा द्यावा असं सरकार म्हणत आहे. माझ्या मते ते काम नाही आहे सरकारचं CEOच्या संदर्भामध्ये सांगणं वगैरे. तुमच्या एखाद्या मंत्र्याचा असं करता का तुम्ही? फार क्वचित एखाद्या प्रकरणामध्ये सरकारला असं वाटलं की आपण राजकीयदृष्ट्या अडचणीत होतो, त्यावेळेला ते सरकार करतं. त्यामुळं इंडिगोच्या संदर्भामध्ये त्यांना प्रचंड असा दंड लावणं, कारण काल मला कित्येक लोक भेटले. नाना पटोलेच्या कुटुंबामध्ये एक विवाह सोहळा आहे, त्या विवाह सोहळ्याला जाण्यासाठी लोक आले होते, जाता नाही आलं. एक 8 महिन्याच्या प्रेग्नंट बाई होत्या, त्यांची मोठी अडचण झाली. अनेकांच्या बिझनेस मीट होत्या त्या कॅन्सल झाल्या. त्यामुळं इंडिगोवरती खूप मोठा आर्थिक दंड आकारला पाहिजे ह्या गैरव्यवस्थापनाबद्दल. आणि ही जी monopoly आहे ना त्याच्याबद्दल सरकारनं एवढंच करायला हवं की जी फेअर प्ले आहे मोबाईलच्या सर्व्हिसेसमध्ये पण उद्या हेच होणार आहे, लक्षात ठेवा. कारण आज जे दर 300, 350, 500, 600 वगैरे दिसतात ना, ते पुढं चालवून 1000, 2000, 5000वरती गेले, कारण लोक त्याच्याशिवाय जगू शकणार नाहीत अशी स्थिती आहे. तुमच्या इमॅजिन करा असं जग की ज्या जगामध्ये इंटरनेट कनेक्शन नाही आहे, मोबाईल तुमच्या हातात नाही, तर याचा सगळा अर्थ, जो अर्थ अशा अर्थाने मी म्हणतोय, तो या कॉर्पोरेट कंपन्यांच्याच खिशात जाणार. तर तिथं नियमन करणं गरजेचं, जे सेबीवरती सरकारने हर्षद मेहताच्या स्कॅम नंतर केलं ते काम आहे सरकारचं, जे करण्यामध्ये सरकार कमी पडतं आहे. आणि आता CEOला सांगितलं की तुम्ही स्टेप डाऊन व्हा, आर्थिक दंड आहे, पण जर व्यापक पातळीवरती विचार केला तर सरकारनं हे करणं.